नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, घराचं काम पूर्ण आपलं झालं आहे आणि घराचं काम झालं, प्रत्येकाला वाटतं की आपल्याला कोकणात आपलं घर असावं प्रत्येकाचं, आणि असलं पण पाहिजे. परंतु कितपर्यंत आपण ते घर मोठं असावं की छोटं असावं याचा आपण कधी विचार करत नाही. पण प्रत्येकाला वाटतं की आपलं कोकणात घर असावं आणि साहजिकच आहे, प्रत्येकाला वाटतंच ते. परंतु ज्या वेळेला मी आता जवळजवळ 5 वर्ष इथे आहे, 5 वर्षामध्ये मी बघतोय की प्रत्येकाचे लाखोने मोठमोठी घरं बांधलेली आहे, लाखो पैसे खर्च करून, परंतु त्या घरात कोण आहे? घरात तर कोण नाही. मग आपण हा खर्च कितीपर्यंत करायचा आणि त्याला वाढवायचा खर्च की कमी करायचा आणि घर छोटं बांधायचं की मोठं बांधायचं? तर मित्रांनो, मी ज्या वेळेला आता इथे आलो तर अक्षरशः बघायला गेलं तर घर आमचं खूप मोठं आहे. परंतु खूप मोठं असलं म्हणून झालं नाही, पण त्याची साफसफाई तर झाली पाहिजे आणि एकटा माणूस साफसफाई किती करणार? तर प्रत्येकाने ज्यांना घर बांधायचं आहे त्यांनी बांधा, जरूर बांधा. आणि कोकणात हे घर आपलं पाहिजे, मायभूमी आहे आपली, ते घर हे पाहिजे. म्हणून आपण काय करायचं की घर घर पाहिजे म्हणून घर छोटं बांधायचं आणि नीटनेटकं असावं. कारण मी बघतोय आता इथे आल्याच्या नंतर सगळे घरं बंद आहे, सर्वांचं लॉक आहे आणि घरा 10 आणि 20-20 लाखाची घरं प्रत्येकाच्या, आणि त्या घरात माणूस एक सुद्धा नाही. फक्त मे महिना आणि गणपती, फक्त 8-8 दिवस आले की परत गेले. जर 6 महिन्याने किंवा 4 महिने जर आले तर घर होतं तसं भंगारसारखं सगळं, साफसफाई नाही, काय नाही, आजूबाजूला असं पूर्ण कचरा. तर आपण काय करायला पाहिजे, एक माझा विचार इथे मी आल्यापासून बघतोय, घर असलं पाहिजे, आपलं गावात घर असलं पाहिजे, आणखी घर असलं तर छोटं असलं पाहिजे आणि नीटनेटकं आपण एकटं आलं तर साफसफाई त्याची झाली पाहिजे. तर मित्रांनो, तर असा एक माझा विचार होता, ते तुम्हाला मी शेअर केला की घर कोकणात असावं, प्रत्येकाचा गाव आहे, त्या गावात आलं पण पाहिजे. पण सध्या काय होत आहे माहिती आहे मित्रांनो, की रिटायरमेंट झाले की माणूस 50-60 वर्षाचा झाला, 60 वर्ष की यायला बघतो आणि आलं पाहिजे. पण तत्पूर्वी काय करायला पाहिजे, आपली जी मुलं आहेत त्यांना वळण लावलं पाहिजे गावचं, की बाबा आपलं घर आहे, देव आहे, इथं ग्रामदैवत आहे. त्यासाठी आपल्याला मुलांना ती सवय लावून ठेवली पाहिजे आणि आपलं घर आहे, आपलं गाव आहे, हे सर्व मुलांना आतापासूनच दाखवलं पाहिजे. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ होता तो मी माझ्या घराबद्दलच होता आणि मला थोडंफार तुम्हाला काय सांगायचं होतं की बाबा घर गावात असावं की नसावं, किती लहान असावं बांधायचं, किती मोठं बांधायचं. तर म्हटलं या व्हिडिओमधूनच तुम्हाला पण सांगूया, कोकणात घर हे असलं पाहिजे आणि प्रत्येकाने आपल्या गावात आलं पाहिजे. 6-6 महिन्याचं अंतर न ठेवता 2 महिने 4 महिन्याच्या आतमध्ये तुम्ही यायचं, घर बघायचं, साफ करायचं, जायचं, तर ते घर राहणार. नाहीतर जर तुम्ही घर बांधला लाखो लाखो रुपयाचं, 10 लाख 20 लाख 25 लाखाचं घर बांधणार आणि तुम्ही 2-2 वर्ष इकडे पाठ फिरवलं नाही तर ते घर पूर्ण खराब होऊन जाणार. त्यापेक्षा तुम्ही एक काम करायचं की जर आपल्याला गाव पाहिजे असेल, घर पाहिजे असेल, देव पाहिजे असेल, ग्रामदैवत पाहिजे असेल, तर आपण महिन्यात तर सध्या तुम्हाला नाही जमणार समजा, पण 4 महिन्यातून एकदा येऊन जा, घर साफ करा, आपलं देव दैवत इथे आहे त्याचं दर्शन घ्या. तर म्हटलं आपल्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या छोट्या छोट्या जिथे मी राहिलाय मला अनुभव आलाय पण 5 वर्षाचा, ते म्हणून म्हटलं तुम्हाला शेअर करून तुम्हाला पण सांगूया. तर मित्रांनो या व्हिडिओवरती शेवटपर्यंत हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा मित्रांनो, आजही आमची साफसफाई झाली, आज कामच पूर्ण झालं, फक्त कलरचं काम बाकी आहे, तो काय एवढ्यात काम होणार नाही ते. पूर्ण लादी प्लास्टर सर्व झालं काम आज पूर्ण. मेन दरवाजाचा तुम्हाला कसा वाटला ते मला पण कमेंटमध्ये सांगा. अजून ओले आहे लादी, आताच पुसून काढले, काम पूर्ण होऊन गेले कामगार आता. तर तुम्हाला घरातलं संपूर्ण काम झालेलं दाखवतो. लाईट पण फिटिंग झाली आहे.
तुझं रूम असेल तरी मारणार मिक्सर लावायला. बरोबर. जास्ती मारणार पाणी.
हा बघा मित्रांनो, हा आहे ना आपला हॉल, आमच्याकडं खण म्हणतात त्याला. हा बघा, आणि हा आहे देव रूम, खास त्याच्यासाठी हा रूम आम्ही छोटासा पाडला, देव रूम आहे. आणि तुम्हाला दाखवतो काय काय काम चाललं आहे बघा. आता ह्या लाद्या वगैरे सर्व झाल्या लावून, आज पूर्ण काम झालं म्हणून म्हटलं आज तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवूया. आता बघा हे आहे खळा, पूर्ण काम झालेलं ते दाखवतो तुम्हाला. हे बंद करून घेतलं आहे कारण ओलं आहे, साफसफाई केली आहे. हे खळं बोलतो आणि हा आमचं खण आहे. कसं वाटलं तर मला कमेंट सांगा, समय कमेंट करून सांगा की घर कसं झालं ते. आणि ह्या वगैरे लाद्या वगैरे आज बसून झाल्या. आणि लाईटीची फिटिंग पण झाले हे बघा. आजच झालं पूर्ण, म्हणून म्हटलं चला आज फायनल आपण व्हिडिओ बनवूया. झालेलं याचं काम कसं झालं ते ते तुम्ही सांगा मला. हा माझा रूम आहे आतमध्ये आणि ह्या साईडला किचन आहे. किचन सर्व ओके, सर्व काम झालेलं आहे पूर्ण, फक्त राहिलं आहे काम ते कलरचं. हा बघा हा किचन. इथे काय अजून मी जेवण बनवत नाही आहे, जेवण बनवतो आहे ते इथे या टेबलवरती सध्या. ह्या वगैरे लाद्या वगैरे झालेल्या आहेत पूर्ण. आणि कसे लाद्या वगैरे झाल्या आहेत मला कमेंट करून सांगा तुम्ही. आणि मी जास्त मोठा व्हिडिओ नाही बनवत आहे कारण बरेच लोकांचे कमेंट्स पण होत्या, दादा फायनल ज्या वेळेला तुमचं काम होईल त्यावेळेला सुद्धा एक व्हिडिओ बनवा. हे बाथरूम वगैरे आहे इकडे. आता तुम्हाला याच्यानंतर ना मित्रांनो माझा छोटा भाऊ आहे त्याचा रूम कसा बनवला तो दाखवतो. हा माझा छोटा भाऊ अनिल, त्याचा हा रूम आहे, तुम्हाला दाखवतो सुद्धा. बघा सेम लाद्या आम्ही टाकून घेतल्यात आता. आता ह्यांनी सामान तिकडे बाहेर होतं ठेवलं, ते आज आतमध्ये घेतलं, काम पूर्ण झालं म्हणून. इथे पण फिटिंग वगैरे झाली आहे लाईटची सर्व.
त्यानंतर तुम्हाला किचन त्याचा दाखवतो. बघा, हा किचन आहे इथे. त्यांना अजून इथे काय ठेवलं नाही सामान, कारण इथे कोण राहतच नाही, सर्व राहतात ते मुंबईला. आता राहतो मी इथे घरामध्ये, हा एकटाच एवढ्या घरामध्ये. आता विचार करा, तुम्हाला मी एक सांगतो मित्रांनो की हे घर जवळजवळ 36 फूट रुंद आहे आणि 46 फूट लांब आहे. आता किती मोठं घर असेल बघा. आता त्याच्यानंतर एक एक एक्स्ट्रा रूम काढला आहे. 36 फूट रुंद आहे, त्याच्यानंतर आणखी एक एक रूम काढला आहे. तो रूम सांगतो तुम्हाला, 7 फूट रुंदीला आहे आणि 15 फूट लांबीला आहे. असं हे आणखी एक्स्ट्रा रूम आहेत ते. आणि खळं त्याच्या व्यतिरिक्त वेगळं खळं बोलतो आम्ही, ते जे खळं आहे ते जवळजवळ 20 बाय 33चं आहे. तुम्हाला दाखवतो आहे खळं 20 बाय 33चं. आणि ह्या घरामध्ये मी आता हा एकटा राहतो. हे बघा, 20 बाय 33चं एक खळं आहे.
मोबाईल तो लावू चार्जिंग झालं.
तुम्हाला परत एकदा दाखवतो की बघा कसं झालं आहे ते, लाद्या वगैरे कशा बसले ते बघा. कलर तुम्हाला आवडला की नाही तो पण सांगा मला. हा आमचा इथे देव रूम आहे आणि आज देवाचे मी मित्रांनो पूजा केली. तर मित्रांनो, हा मी व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.